सभापती महोदय, सोलापूर जिल्ह्यात आता यंदा पूर्व मोसमी पावसानं लवकरच हजेरी लावली. मे महिन्यातच जवळपास पन्नास टक्के पाऊस सोलापूर जिल्ह्याच्या आणि परिसरामध्ये झालेला आहे. पण मान्सून पूर्वी पावसामुळे नुकसान जे झालं, जवळपास बावीस हजार हेक्टरवरील पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्यांनी अद्याप शेतीची कामं त्या ठिकाणी प्रलंबित आहेत, कारण की फार मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की सोलापूर जिल्ह्यात त्र्याहत्तर हजार सातशे अठरा शेतकऱ्यांचं खरीप दोन हजार चोवीस मधील नुकसान भरपाईचं अद्याप नुकसान भरपाई मिळालेली नाही, ती कधी मिळणार? दुसरा प्रश्न, पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचा तक्रारीचा निपटारा होण्यासाठी गट किंवा तालुका पातळीवरती तक्रार निवारण यंत्रणा उभं राहावीत आणि जेणेकरून ते सगळ्या प्र-, प्रश्नांचा त्या ठिकाणी आठ दिवसात तालुका पातळीवरती, जिल्हा पातळीवरती, राज्य पातळीवरती त्याचा निपटारा व्हावा, अशा प्रकारची तक्रार निवारण केंद्र उभं राहावीत. दुसरा प्रश्न. आणि तिसरा प्रश्न की विमा संदर्भात तक्रारी जर केल्या तर कृषी विभागाने एक संकेतस्थळावरती स्वतंत्र टोल फ्री क्रमांक त्या ठिकाणी सुरू करावा आणि सगळ्या ज्या आठ नऊ विमा कंपन्या आहेत त्या सगळ्यांचं स्वतःचं वेगळं निवारण केंद्र आहे, ते सगळं जॉईंटली एकाच संकेतस्थळावरती किंवा एका ठिकाणी ते समजलं पाहिजे, जेणेकरून एका कंपनीनं काय मोबदला दिला त्या दुसऱ्या कंपनीच्या मिळणाऱ्या शेतकऱ्याला देखील कळाला पाहिजे. अशा प्रकारच्या तीन माझे प्रश्न आहेत.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सोलापूर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांचा झालेल्या नुकसानीच्या पीक विम्याच्या संदर्भात हा प्रश्न आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण उत्तरात दिल्याप्रमाणे पहिले नुकसान भरपाई दिलेली आहे आणि उर्वरित जे काही नुकसान भरपाई आहे ते एकोणसत्तर हजार नऊशे चौपन्न विमा अर्जासाठी एक्क्याऐंशी पॉईंट ऐंशी कोटी इतकं विमा नुकसान भरपाई त्यांची अतिरिक्त मंजूर झाली आहे. हे पैसे राज्य सरकारकडून विमा हप्त्यात गेले नव्हते आणि पुढच्या दोन ते चार दिवसामध्ये ही रक्कम आता वित्त विभागाने दिलेली ते वितरित करण्यात येईल आणि त्या त्यामुळे जे शेतकऱ्यांचे जे पेंडिंग आहे ते पूर्णपणे या ठिकाणी देण्यात येईल. हा पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे. दुसरा प्रश्न त्यांनी सन्मान्य सदस्यांनी उपस्थित केलं की पीक विम्याच्या संदर्भामध्ये तक्रारी, ही बाब सत्य आहे. मान्य मी सर्व सभागृहाला सांगू इच्छितो की अशा पद्धतीच्या अनेक तक्रारी आहे. टोल फ्री नंबर आपल्या त्या ठिकाणी आहे, नोंदी करण्यात येते, परंतु तरी देखील काही प्रमाणामध्ये वारंवार सर्वच लोकप्रतिनिधीकडे अशा संदर्भामध्ये तक्रारी प्राप्त होत असतात. तर आपण ज्या सूचना केलेल्या आहेत त्या सूचनेचा विचार करून या संदर्भामध्ये लवकरच निर्णय घेऊन आपल्याला कळवण्यात येईल.